भर पावसातही ढोल ताशांच्या गजरात दीड दिवसांच्या गणेश मूर्तीचे विसर्जन. उरण परिसरातील मोरा, न्हावा शेवा या तीनही पोलीस ठाण्यांच्या हद्दीत गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर सात हजार सातशे पंधरा खाजगी तर एकोणतीस सार्वजनिक गणपतींचे आगमन झाले असून आतुरतेने वाट पाहत असलेल्या गणेश उत्सवाला बुधवारी सुरुवात झाली. उरण परिसरातील पोलीस ठाण्याच्या हद्दीत सार्वजनिक गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत. गुरुवारी दीड दिवसांच्या गणेश मूर्तीचे विसर्जन मोठ्या उत्साहात झाले. वाजत गाजत विसर्जन स्थळी आरती गाऊन, मंत्रोच्चार करून, गणपतीची स्तुती करून, घोषणा देत श्री गणेश मूर्तीचे विसर्जन झाले. जोरदार पाऊस सुरू असताना देखील ढोल ताशे, बँजो, ब्रास बँड, हलगी, स्पीकरच्या तालावर गणपती मूर्ती भाविकांच्या घरातून टेम्पो, हातगाड्यांमधून विसर्जनस्थळी आले होते. उरण नगर परिषद हद्दीत मुख्याधिकारी समीर जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी उत्तम नियोजन केले होते. विठ्ठल ममताबादे, Sanwad Marathi live, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.